पालकमंत्री संजय शिरसाट हे हे जगण आहे आम्ही जगायचा अधिकार आहे का ना आम्हाला स्वतंत्र भारतामध्ये आमचं अस्तित्व काय रस्त्यावरचं अस्तित्व अरे या का अरे देशात होऊ शकतं का असं या देशात बसलो आमचं घर तुम्ही बांधल सत्कार घेत फिरताय तुम्ही कुठे राज्य सरकार मुख्यमंत्री कुठे देवेंद्र फडणवीस कुठे आमचा सामाजिक न्याय अरे कुठे आमचा सामाजिक न्याय अरे कुठे आमचं स्वातंत्र्य अवस्था आहे माझ्या आया बहिणीची अवस्था आहे अरे माझ्या आया बहिणी तर पडून बनतील मच्छा चावत येत रोज काय जगण्या केलाय तुम्ही आमचं जयंती आली जयंती बाबासाहेबांची जयंती आली अरे झेंडा लावायला यांना घर नाही हो जयंती उत्तरी थांबायचं आराम कोरांनो था अरे जयंती उत्तरी थांबायचं जयंतीच्या तोंडावर तुम्ही आमच्या समाजाचे झेंडे आणि घर पाहिले कोण देणार त्यांचं घर आणून कोण देणार त्यांचं घर आणून कोण उत्तर देणार आहे किती दिवस बसायचं आठ दिवस झालं न्याय न्याय करते हे हे कलेक्टर ऑफिस हे कलेक्टर ऑफिस हा काय अवस्था केली आमची आज इथं तडफडून मेल न्याय देणार आहे हा आम्ही इथं तडफडून मेल न्याय मिळणार आहे का अरे औरंगाबाद आंबेडकरी चळवळीचं केंद्र आहे आणि आमच्या केंद्रामध्ये त्यानंतर केंद्रा गंगाधर गाडेने अनेक झोपड्या उभा केल्या झोपड्या अनेक खेड्या दिले आज आम्हाला वाली नाही म्हणून तुम्ही अशी अवस्था करता कशी काय हिंमत झाली बुलडोजर घेऊन येण्याची औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर नामांतराचा लढाई तुमची हिंमत कशी काय झाली या आराम कोणाचं सस्पेंड झाले पाहिजेत निलंबन झालं पाहिजे खरं पाडतानी काय विचार केला नाही अरे यांना भूमी नाही त्यांना घर नाही हा आणि म्हणे पंतप्रधान आवाज सोडण्याचे घर बांधायचे अरे यांना काय द्यायचं मग बांधून नऊ नऊ लाखाचे घर घेणार आहेत ते त्यांच्याकडे आहे सिबिल ते आहेत का कुठं नोकरीला सरकारी नऊ नऊ लाखाचे घरं घ्या म्हणता चालणार नाही भयंकर आहे कलेक्टर दखल घ्या जे श्रीकांत आयुक्त ही हुकुमशाही चांगली नाही हे असं आमचं तडपडणार जीवन योग्य नाही जयंती आम्हाला छत पाहिजे आमचं घर पाहिजे पुन्हा उद्या जाणार आहेत आणखी पाडायला आणखी गोळा करून आणणार आहेत आम्ही खामानी निर्माण केलेलं आणि भांगार मध्ये विकणार आहेत अरे तर तुम्हाला कळायला पाहिजे बाबासाहेबांमुळे बाबासाहेबांमुळे लाज वाटायला पाहिजे आपल्या समाजाचं छत्र येत ठिकाणी काढायला अरे कुणा करुठ आमची बातमी कुठं चालू आहे का या राज्यात असं आंदोलन चालू आहे का कुठं एवढं मोठं आंदोलन चालू आहे आणि आमची बातमी नाही आमचा आवाज नाही अधिवेशन सुरू होता तरी बसला तरी आवाज नाही अधिवेशन चालू असताना तुम्ही आमचे घर पाडताय योग्य नाही पालकमंत्री तुम्ही सामाजिक न्याय मंत्री आहेत आहे सामाजिक सबलीकरण दादासाहेब सबलीकरण कुठं दादासाहेब सबलीकरण योजना कुठं जमिनीचा अधिकार चार एकर जमीन देणार आहेत ना दादासाहेब सबलीकरणातून असताल तुम्ही फक्त एका मतदारसंघाचे आमदार पुढे गेले फक्त एका मतदारसंघाचे आमदार असाल तुम्ही संजय सिरसाट मग तुम्ही पूर्ण राज्याचे सामाजिक न्याय मंत्री आहेत तुम्ही जर ठरवलं तर प्रत्येक भूमीला चार एकर एक जमिनी देऊ शकता खरं देऊ शकता आपण का देत नाहीत उत्तर द्यावं लागेल ही परिस्थिती तुम्ही टाळू शकत नाही काय अवस्था काय असं जीवन आमचं कुठं चाललंय जग आणि कुठं ठेवलंय आम्हाला कबरीचं याच त्याच भांडण आणि आमचं भांडण कोण करणार आहे आमच्या निवाऱ्याचं भांडण कोण करणार आहे योग्य नाही मुख्यमंत्र्यांनी दखल घ्यावी आमच्या एकाही आया बहिणीला इथं मच्छर आहेत वातावरण दूषित आहे उद्याची उद्या उद्याची उद्या तोडगा काढा त्यांचं पुनर्वसन करा नाहीतर त्यांची जयंती सुरू आहे तिथं त्यांना बसू द्या पुन्हा जर तिकडं जाण्याचा प्रयत्न केला याद तर याद राखा उद्याची उद्या या आया बहिणींचा तोडगा निघाला पाहिजे नाहीतर राज्यव्यापी लढा दिल्याशिवाय राहणार नाही आणि यातल्या एकाही आया बहिणीच्या केसाला ढका लागला या जिल्हाधिकारी पुढे कुणी तडफडून मेल तर मात्र तुमची घय नाही एवढं लक्षात ठेवा पॅंतर होऊन लढा दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही इशारा देतोय हे महाराष्ट्राने बघाव अरे कुठं गेले समाजातले अधिकारी कुठं गेले उद्योगपती अरे या या इथं या बघा समाजाची काय दयनीय अवस्था झाली आहे जयंत्याच्या आपण तयार्या करतोय वर्गाण्या करतोय अध्यक्ष नेमलेत डीजे बुक झालेत पण आपल्या समाजाला राहायला घर नाही सगळ्या जाती धर्माचे लोक आहेत तिथं अनेक त्यांना घर नाहीत त्यांना निवारा द्या लक्षात किंवा जिल्हाधिकारी आता आम्ही शांत बसणार नाहीत उद्याची उद्या, उद्या तोडगा काढा बुलडोजर घेऊन कोण गेलं ते बेकायदेशीर होतं पोलीस सोबत नव्हते महिला अधिकारी सोबत नव्हत्या तरी महिलांना वडू वडू काढलं आमच्या दलितांच्या महिलेच्या अंगाला हात का लावला हा प्रश्न मी विचारतोय त्या हद्दीतल्या ज्या काही पोलीस स्टेशन आहेत त्यांनी तात्काळ गुन्हे दाखल करावेत अॅट्रॉसिटी दाखल करा विनयभंग दाखल करा जे जे त्याच्यामध्ये कलम लागते सगळे दाखल करा पण आम्हाला न्याय मिळाला पाहिजे अरे तुम्ही आम्हाला घरातून काढून फेकता झाला तळ्याचा सत्याग्रह विस्तार केला पाण्यासाठी संघर्ष केला ना रे आजही आम्हाला माणूस म्हणून जगू देणार स्वातंत्र्याच्या शंभर वर्षे होत आले तरी आम्हाला माणूस मनाचा दर्जा नाही चुली घेऊन बसावं लागले काय अवस्था झालीये